माधवराव तिटमे चाळीस वर्ष ह्या तालुक्यात शिवसेनेच्या माध्यमातून सामाजिक काम करताना कोणावरही जरी अन्याय झाला तर त्या अन्यायाच्या विरोधात ठाम उभं राहणं, त्या अन्यायाची सोडवणूक करणं हेच आमचं काम. परंतु खताळ सरांच्या निमित्तानं, म्हणजे आपले प्रभारी गटशिक्षणाधिकारी यांच्या निमित्तानं जो काय प्रकार समोर आला, ज्या पद्धतीनं तो सगळा बनाव बनवण्यात आला, हे जेव्हा अभ्यासलं तेव्हा हे इतकं भयानक आहे. यामध्ये काही माणसांनी अगदी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचासुद्धा सहभाग घेतला. खूप आदर ते
प्रकाश त्यांचं नाव बरोबर आहे, बरोबर आहे.
आंबेडकर साहेबांनी सुद्धा मला नाही वाटत की ते अशा प्रकारचा एकतर्फी दाब दबाव कोणावर करतील असं मला वाटत नाही, परंतु त्यांचाही दुरुपयोग केलेला आहे. त्यानंतर एक गोष्ट अशी समजली अनधिकृत सूत्रांकडून की कुणीतरी सी ओ साहेबांना फोन केला होता आणि मंगळवारी आमच्याकडे ती फाईल येणार आहे आणि मंगळवारी आम्ही त्यांना सस्पेंड करणार आहे. सी ओ साहेब, तुम्ही पाल जिल्ह्याचे पालक आहात, ह्या कर्मचाऱ्यांचे पालक आहात. हे सगळं करताना एखादी व्यक्ती जर खरोखर दोषी असेल तर तुमच्या यंत्रणेकडून तपासा, परंतु तालुक्या तालुक्यात नाक्या नाक्यावर जातीच्या नांग्या काढून काही बदमाश भडभुंजे आपण कुठं उभे आहोत याची त्यांना कल्पनासुद्धा नाही आणि पोट भरायचं किंवा ब्लॅकमेलिंग करायचं, मी कुणीतरी हे दाखवायचं आणि याच्यासाठी जर हे उद्योग केलेले जात असतील तर मग इथं अक्षरशः काहींनी ॲट्रॉसिटीची इज्जत घालवलेली आहे. अशा प्रकारे जर कोणी वागत असेल तर मग पालक समाजाचा प्रतिनिधी म्हणून, मराठा समाजाचा प्रतिनिधी म्हणून आम्हाला एक विनंती करायची आहे की दोषीला आम्ही कधीही पाठीमागं घालणार नाही, परंतु ह्या तालुक्यामध्ये एखाद्याचा दोष नसताना जर त्याच्यावर अन्याय झाला तर मात्र आम्ही कोणालाही, तो सरकारमध्ये असो केवढाही अधिकारी असो, त्यांना सोडणार नाही. मेहरबानी करून खताळ साहेब खताळ सरांवरील हा अन्याय कुठल्याही प्रकारे होता कामा नये. उलट प्रशासनानं, प्रशासनातल्या त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या गोष्टी समजावून घ्याव्यात. आपल्या अधिकाऱ्याला आपणच जर समजा पाठबळ दिलं नाही तर या समाजाचं काय अवस्था होईल, म्हणून मी त्यांना विनंती करतो. आणि तात्काळ आमची खात्री झालेली आहे, आम्ही खात्रीशिवाय कधी बोलणार नाही. खताळ सरांच्या कुठल्याही गोष्टीवर एकही खरोच उठला नाही पाहिजे. एवढा चांगला अधिकारी आहे, सगळं रिपोर्टिंग आमच्याकडं चांगलं आहे आणि आमच्याही बोलण्याची दखल घेऊन पुन्हा तुम्ही त्यांची चौकशी करा, परंतु चांगल्याला चांगलं म्हणा, अन्यथा हा खताळ सरांवरचा नाही, ह्या आमच्या तालुक्याचा जो स्वाभिमान आहे, तालुक्याची जी मूल्य आहेत ह्या मूल्यांवरचा हा आघात असेल आणि मग मात्र तालुका गप्प बसणार नाही, एवढीच विनंती करतो, थांबतो.